नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला शेंगदाण्यापासून म्हणजे शेंगदाण्याची दाण्याची आमटी असा एक उपवासाचा प्रकार करून दाखवते. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. सध्या आता नवरात्र सीझन सुरू आहे, उपवास असतात किंवा जनरल श्रावण महिन्यात लागते, एक शिवरात्र, एकादशी अशा वेळी आपण ही आमटी करतो किंवा इतरही वेळी मस्त अशी जरा वेगळी चव म्हणून आंबट गोड अशी दाण्याची आमटी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. साहित्य आता बघा, हे प्रथम मी रताळं उकडून घेतलं आहे, बटाटा उकडून घेतला आहे. महत्त्वाचं म्हणजे शेंगदाण्याचं कूट, मीठ, जिरं, चिंच, चिंच गुळाची अशी ही आंबट गोड अशी आमटी करायची आहे. त्याच्यामुळे चिंच, गूळ, कोथिंबीर, ओली मिरची, फोडणीसाठी तूप घेतलं आहे आणि हे ओलं खोबरं. तर हे ओलं खोबरं पहिल्यांदा मी वाटून घेणार आहे. एकदम सोपी कृती आणि झटकन होणारी अशी ही कृती आहे आणि मी तुम्हाला ही करून दाखवते. वाटप होईल. उपवास म्हटला की आपण तुपाची फोडणी करतो, तूप आणि जिरं. तूप फोडणीला ठेवलं आहे, तोपर्यंत मी हे वाटप करून घेणार आहे. आता ह्या वाटपातच मी मिरची पण टाकणार आहे, म्हणजे तिखटपणा त्याचा चांगला लागेल म्हणून ही मिरची टाकणार आहे. दाण्याचं कूट थोडं वाटपात घालते, थोडं असंच घालणार आहे, जरा दाताखाली चांगलं लागतं ते. त्यानंतर जिरं थोडं वाटपात टाकणार आहे, मीठ, गूळ, हे सगळं खरं म्हणाल तर मी वाटूनच घेणार आहे, म्हणजे फक्त फोडणीला टाकायचं एवढंच शिल्लक. ही चिंच आता हे मी जरा बारीक वाटून घेते. तोपर्यंत आधी आपलं तूप तापलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात जिरं टाकते. वा वा वास सुंदर सुटला वास. एकदम साधी आणि सोपी अशी ही आमटी आहे आणि ही वरीच्या भाताबरोबर, दाण्याच्या साबुदाण्याच्या खिचडीबरोबर, कशाबरोबरही छान लागते. अशीच सुद्धा वाटीतून घ्यायला छान लागते. तर त्यावर मी हे रताळं आणि बटाटा उकडून घेतलाय तो घातलाय. तर हे मी जरा हलवून घेणार आहे. उपवासाचं असल्यामुळे हळद घालायची नाहीये. हे करून जरा वाफ काढत ठेवते, तोपर्यंत मी हे सगळं वाटून घेते. हे मीठसुद्धा मी याच्यातच घालते आणि हे थोडं वाटून घेते.
आता हे आपलं उकडवून घेतलेलं आहे, पण परत परत मी जरा फोडणीला टाकलं म्हणजे त्याचा एक खमंगपणा छान येतो. आता हे सगळं वाटलेलं आहे, हे मी ह्याच्यावर ओतणार आहे. त्याच्यात सगळं आहे, खोबरं, दाण्याचं कूट, चिंच, गूळ, मीठ, ओली मिरची सगळं घातलं आहे आणि आता हे मी ह्याच्यावर ओतणार आहे. अशी छान आता जरा एक उकळी आली, मस्त आमटी आपली तयार. आपण चाखून बघायची, जर काय हवं असेल तर घालू शकतो, म्हणजे मीठ तिखट काय हवं असेल तर. अशी सुंदर आमटी चविष्ट एकदम खाण्यासाठी आपली 2 मिनिटात तयार होणार आहे. एक उकळी आली की आमटी तयार, कारण त्याच्यात शिजण्यासारखं काही नाहीच आहे. मुळी रताळा वगैरे शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे शिजवायचा काही प्रश्न नाही आहे. आणि आंबट गोड चवीची अशी छान आमटी आपली आता ही तयार आहे, 2 मिनिटात तयार होईल. छानपैकी शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आता आपण ही वरीच्या तांदळाबरोबर ही आज आपण खायची आहे. आणि त्याच्यात आता फोडी वगैरे असल्यामुळे, रताळं बटाटा याच्या फोडी असल्यामुळे वेगळ्या भाजीची वगैरे काही जरूर नाही आहे. अशी छानपैकी दाण्याची आमटी झटकन होणारी आणि चविष्ट रुचकर अशी. बरोबर हा वरी तांदळाचा भात, ही दाण्याची आमटी आणि असा आपला उपवासाचं ताट तयार आहे. बरोबर हवं असलं तर दही पण घालायचं, त्याच्याबरोबर छान लागतं दही. असं हे आपलं उपवासाचं ताट. दाण्याची आमटी, वरीचा भात, बरोबर लिंबाचं गोड लोणचं उपवासाचं, दही, असा सगळा मेनू आपला तयार आहे. आता सध्या उपवासाचा सीझन आहे, तुम्ही ही आमटी नक्की करून बघा आणि माझे यापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.